नाही, मी तुम्हाला सांगतो, संपूर्ण पुण्यामध्ये <clears throat> मी आता सगळीकडे फिरतोय, प्रचंड सकारात्मक प्रतिसाद सगळीकडे मिळतोय आणि मला विश्वास आहे की गेले 5 वर्ष जे भारतीय जनता पार्टी म्हणून महापालिकेत आम्ही केलेलं काम, देवेंद्रजींचं राज्यातलं सरकार, केंद्रातलं मोदीजींचं सरकार जे काम केलंय आणि पुण्यासाठीचं जे योगदान आहे, मेट्रो आहे, नदीचे प्रकल्प आहेत, बसेस आहेत, मेडिकल कॉलेज आहेत, मोठे इन्फ्रास्ट्रक्चरची प्रकल्प पूर्ण झाले पुण्यामध्ये. हे सगळं पाहता मागच्या वेळेला जे आम्ही वचननामा पुणेकरांना दिला की आम्ही जे काय काम करतोय, काय करू निवडून दिलं, ते आम्ही केलं. आणि म्हणून मला असं वाटतं की पुणेकरांचा विश्वास संपादन करण्यात आम्ही यशस्वी झालोय. आम्ही आज तुम्हाला सांगतो की या सगळ्या मागच्या मोदी सरकार असेल, राज्य सरकार, महापालिका, ट्रिपल इंजिनच्या या सगळ्या सरकारमध्ये पुणेकरांना त्यांचा विश्वास सार्थ ठरवण्याचं काम आम्ही नक्की केले. त्यामुळे मला विश्वास आहे, कोणी किती वल्गना केल्या, किती विकासाच्या बाता मारल्या, ते मी तुम्हाला सांगतो, पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीचाच महापौर पुण्यामध्ये होईल. चला.
अण्णा, प्रभाग 35 मध्ये
चला, प्रभाग 35 मध्ये आमचे प्रसन्नदादा जगताप, आमच्या विनयताई भौलीकर, आमच्या 28, 36 नाही चाललंय, 28 चाललंय. 28 मध्ये आमचे दादा जगताप, आमच्या रिठेताई, भौलीकरताई आणि आमच्या बोडकेताई हे चारही पॅनल आमचं 4-0 निवडून येईल.